सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत तालुका शाखा ग्रामपंचायत अधिकारी युनियन D N E एकशे छत्तीसची नूतन कार्यकारिणी एकमताने निवड. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन D N E एकशे छत्तीस तालुका शाखा जत यांच्या सर्वसाधारण सभेला आज उत्साहपूर्ण आणि सुसंघटित वातावरणात सुरुवात झाली. सभेमध्ये नूतन कार्यकारिणीची निवड सर्वानुमते करण्यात आली असून संपूर्ण प्रक्रिया शांत, पारदर्शक आणि लोकशाही मूल्यांचे पालन करणारी होती. सभेचे अध्यक्षस्थान जिल्हा अध्यक्ष श्री प्रवीण देसाई यांनी भूषविले, तर निवड प्रक्रिया जिल्हा सरचिटणीस श्री दीपक देशमुख, जिल्हा कार्याध्यक्ष श्री पैगंबर नदाफ आणि जिल्हा सहसचिव श्री किशोर माळी यांच्या निरीक्षणाखाली पार पडली. निवड झालेली नूतन कार्यकारिणी: श्री सुरेश भीमशा खोत अध्यक्ष, श्री हुसेन पाटील मानद अध्यक्ष, श्री आनंदा ढाकाप्पा राठोड उपाध्यक्ष, सौ अंजना शिवशरण महिला उपाध्यक्ष, श्री शंकर शिवप्पा कोरे सचिव, श्री दादा चव्हाण कार्याध्यक्ष, श्री दत्ता साळे कोषाध्यक्ष, श्री बापू खरमाटे सहसचिव, श्री विजय खोत सदस्य, श्री तानाजी नरुटे सदस्य, सौ माधुरी बसरगी महिला संघटक, श्री विष्णू बोरकर सदस्य. सभेच्या यशस्वी आयोजनात सर्व पदाधिकारी व सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नूतन कार्यकारिणीने संघटनेची कार्यक्षमता वाढविणे, सदस्यांचे हितसंवर्धन करणे आणि ग्रामपंचायत प्रशासनातील गुणवत्ता वृद्धी करणे यासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प व्यक्त केला. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यास ही नूतन कार्यकारिणी सक्षम ठरेल, असा ठाम विश्वास सभेत व्यक्त करण्यात आला.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.